शुभ सकाळ. चला तर मग आता आपण करणार आहोत आकाड स्पेशलची तयारी. सो इथे आई आलेली आहे आणि आई काहीतरी बनवत आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच मिळणार. आणि आखाड स्पेशल मेनू काय आहे हे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तो ब्लॉग कंटिन्यू पहा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करणार आहे. त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस सोरटे. ब्लॉग कंटिन्यू नक्की. शुभ दुपार सगळ्यांना. मी आता ऑलमोस्ट दुपारचे वाजायला आलेले 1 आणि आज आहे गटारी स्पेशल. सो आम्ही आमच्याकडे गटारी कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आहे हे तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेलच. सो इथे तुम्ही आता सध्या बघू शकता, आई आलेली आहे आणि माझ्यासाठी घेऊन आलेली आहे आळूवड्याच्या पानं. सो तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा करून किती कशा प्रकारे करत आहे. तर सर्वात आधी जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस सोरटे. तर इथे बघू शकता, ही बघा, हिने आता इथे ही आळूवडीची पानं लावत आहे. आपलं जे सारण बनवलेलं आहे ते ती लावते. मग मी काय काय यूज केलं आहे पिठामध्ये?
हिरवी मिरची, आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं, त्याचं वाटण केलं. नंतर चिंचेचं पाणी, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ, हळद, साखर.
तर तिकडे बघू शकता तुम्ही, ते सारण तिने तयार केले आणि तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की ही अशा प्रकारे का बसलेली आहे, तर तिच्या पायाचा प्रॉब्लेम आहे, सो म्हणून ती अशी बसलेली आहे. तिला इथे माझी मुलगी जी आहे ती हेल्प करत आहे. इथे पानं बारीक मोठी करून देत आहे तिला. चला तर मग, तर इथे हिच्या आळूवड्या तोपर्यंत लावून होत आहे. आता आपला श्रावण सुरू होणार आहे आणि पहिला श्रावण शनिवार येणार आहे, सो त्याची ही पूर्वतयारी. किचनमध्ये आणि मी तुम्हाला आता माझा गटारी स्पेशल मेनू दाखवते की काय काय असतं. सो इथे बघू शकता. सो इथे जे मी आहे ते आणलेले आहेत भेजी. इथे ही 4 भेजे आहेत आणि इथे आणलेले आहे चिकनचा कलेजी पेटा. सो इथे बघू शकता थैलीच्या आतमध्ये आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून आहे. इथे आहे चिकन पेटा आणि इथे आहे आपलं मटण आणलेलं आहे आणि इथे थैलीत आहे चिकन, जे मी करणार आहे सुक्कं. अशा प्रकारे आमचा मेनू असणार आहे आज. तर तुम्हाला मी दाखवलं की मेनूमध्ये काय काय बनणार आहे.
आहे. आणि गटारी स्पेशल सेलिब्रेट करायला कोण येणार आहे तेही मी तुम्हाला दाखवणार. ब्लॉग पूर्ण कंटिन्यू नक्की पहा. शकता आपली आळूवडी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप सुंदर आणि मस्त मस्त अशी झालेली आहे. आणि अजून कुठली वडी लावलेली आहेस?
कोथिंबीर.
हां, आज ह्या तीन आहेत आणि अजून एक आळू पान शिजतं आहे वडीचं आणि एक कोथिंबीरची वडीसुद्धा तिने लावलेली आहे. तिथं बघू शकता, खूप सुंदर सगळं पूर्ण तयार झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्णपणे सगळं तयार झालेलं आहे. आणि आता माझं गटारी स्पेशलचा मेनू तयार करायचा आहे, तोही तुम्हाला हळूहळू ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मस्त आपल्या इथे हे होत आहे, कलेजी फेटा फ्राय होत आहे मस्त असा. आणि इथे ही चाललेली आपली भेजाची तयारी. आणि हे आपलं मस्त असं चिकन इथे शिजत आहे. आणि अळणी रस्सा मटणाचा आणि तरी झालेली आहे ऑलमोस्ट आपली. तर इथे ह्या बघू शकता, हा भेजा मी पाण्यातनं काढून घेतलेला आहे, म्हणजे गरम पाण्यातनं काढून घ्यायचा असतो धुवून. आणि तो या प्रकारे प्रकारे मी घेतलेला आहे इथे. आणि आता आपण ह्याला याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि पूर्ण जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपलं मस्त असा मेनू तयार झालेला आहे. पूर्ण घामाघूम झालेली आहे. अजून भाकऱ्या करायच्या बाकी आहेत. तर सगळं पूर्ण जेवण झालं की तुम्हाला दाखवते मी. चला तर मग मध्ये ब्लॉगमध्ये दाखवता आलं नाही की घरी कोण कोण आलं होतं गटारी स्पेशल करायला. सो इथे बघू शकता आमची मुलगी आलेली आहे. सो तिकडे जाऊबाई आलेले आहेत, तिथे नातू आहे आणि हे आमचं रोजचं मेंबर. तर अशा प्रकारे आमची गटारी स्पेशल झालेली आहे. जेवण तर तुम्ही बघितलंच की जेवणामध्ये मी काय काय बनवलं होतं. चला तर ब्लॉग कंटिन्यू पहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.